ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस पंधरावा। अध्याय पहिला। अर्जुन विषाद योग। महीपते हृषीकेशम इदं वाक्यम आह अच्युत यावत् अहं योद्धुकामान् अवस्थितान् एतान् निरीक्षे तावत् मे रथम उभयोः सेनयोः मध्ये स्थापय। अस्मिन् रणसमुद्यमे मया कैः सह योद्धव्यं। दुर्बुद्धेः धार्तराष्ट्रस्य युद्धे प्रियचिकीर्षवः ये एते अत्र समागतः तान् योत्स्यमानान् अहम् अवेक्षे। महीपते, अर्जुन श्रीकृष्णाला हे वाक्य बोलला. हे निर्विकार श्रीकृष्णा, जोवर मी युद्धाची इच्छा असलेल्या व सन्मुख उभ्या राहिलेल्या यांना पाहीन तोवर माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा कर. ह्या रणाच्या उद्योगात मी कोणाबरोबर युद्ध करावे, मला कोणाशी लढायचे आहे हे पाहण्याची मला प्रबळ इच्छा झाली आहे. ज्याची बुद्धी अधर्मनिष्ठ आहे व त्यामुळे ज्याला आपले हित कळत नाही अशा दुष्ट दुर्योधनाचे रणांगणात युद्ध करून प्रिय करण्याची इच्छा करणारे जे सर्व येथे आले आहेत त्या त्या युद्ध करणाऱ्या सर्वांना मी पाहतो. ते वेळी अर्जुन म्हणत असे, देवा, आता झडकरी रथू पेलावा, नेऊनी मध्ये घालावा दोही दळा. जव मी नावेक हे सकळ वीर सैनिक, न्याहाळीन अशेख झुंजते जे. येथ आले असती आघवे, परी कवणेसी म्या झुंजावे, हे रणी लागे पहावे म्हणौनिया. बहुत करुनी कौरव हे आतुर दुस्वभाव, वाटे वे वीण हाव बांधिती झुंजी. झुंजाची आवडी धरिती, परी संग्रामी धीर नव्हती, हे सांगोनी रायाप्रती काय संजयो म्हणे. मग अर्जुन म्हणाला, देवा, आता आपला रथ लवकर चालवा आणि दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन उभा करा. म्हणजे तेथे युद्ध करण्यास आलेल्या वीरांना मी क्षणभर न्याहाळून पाहीन. कारण येथे जरी सर्व वीर जमले असले तरी रणांगणावर मला कोणाशी युद्ध करायचे आहे हे पाहिले पाहिजे. हे बहुतेक उतावळे व दुष्टबुद्धी कौरव वीरश्री नसताना युद्धाची हाव धरीत आहेत. यांना युद्धाची हौस आहे खरी, परंतु यांच्याच्याने रणभूमीवर धैर्य धरवत नाही. राजाला इतके सांगून संजय पुढे म्हणाला, हे भारत, गुडाकेशेन एवं उक्त उक्तः हृषीकेशः उभयोः सेनयोः मध्ये भीष्मद्रोण प्रमुखः च सर्वेषां महीक्षितां रथोत्तमं स्थापयित्वा हे पार्थः एतान समवेतान कुरुन पश्य इति उवाच। हे महाराज, हे महाराज धृतराष्ट्र, अर्जुनाकडून असे बोलला गेलेला श्रीकृष्ण दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी प्रमुखतः भीष्म व द्रोण यांच्या समोर व इतर सर्व राजांच्या समोर उत्तम रथ उभा करून अर्जुना ह्या जमलेल्या सर्व कौरवांना पहा असे बोलला. ऐका अर्जुन इतुके बोलिला तव श्रीकृष्णे रथु पेलिला दोन्ही सैन्यां माझी केला उभा तेणे. जेथ भीष्म द्रोणादिक जवळिकेची सन्मुख पृथ्वीपती आणिक बहुत आहाती. तेथ स्थिर करून या रथू अर्जुन असे पाहतू तो दळभार समस्तू संभ्रमेसी. राजा ऐक, अर्जुनाचे भाषण श्रवण करताच श्रीकृष्णांनी रथ चालविला व दोन्ही सैन्यांमध्ये नेऊन उभा केला. ज्या ठिकाणी भीष्म द्रोणादिक नातेवाईक व अनेक राजे समोरासमोर उभे आहेत त्या ठिकाणी रथ उभा केला असता अर्जुन त्या सेनेकडे संभ्र संभ्रमित होऊन पाहू लागला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.